आजी, आज काय बेत आहे आपला?
ताकातल्या साध्या पद्धतीनं सुरळीच्या वड्या.
सुरळीच्या वड्या म्हणजे खांडवी गुजरातीमध्ये.
हा, एक भाग पीठ, तीन भाग ताक.
कशाचं पीठ आहे?
चणा राईस पीठ आहे.
बेसन.
बेसन बेसन.
बर.
दोन
एक वाटीला 3 वाटी ताक.
तीन, तीन वाटी ताक. हां, ते सगळं गाठी फोडून बारीक करून घ्यायचं, मिक्स करून. गुठळ्या ठेवायचे नाहीत.
गुठळ्या सगळ्या काढून घ्यायच्या काय? अजून काय काय साहित्य लागणार आहे ह्याच्यात? काय काय घेतलंय तू?
मीठ अर्धा चमचा मीठ घालायचं. हळद अर्धा चमचा, थोडीशी धना जरा पावडर, हिंग. आता थोडा फोडणीला थोडा, आणि लसूण कच्चा.
आता यानंतर काय करायचं?
हे घट्ट करायचं गॅसवर.
आणि जर ह्याची कढी बनवायची म्हणल्यावर
कढीला पीठ थोडं लागतं.
आपण पुढच्या वेळेस कढी बनवूया. पण प्रोसेस अशीच आहे का कढीची?
हां, फोडणी द्यायची त्याला, नंतर फोडणी द्यायची असते.
ओके.
घट्ट होई तोपर्यंत हलवायचं. थांबलं त्यांना शिकवलं त्यांना पुण्याच्या,
ही आजी तुला रेसिपी कोणी शिकवली?
मला पाहुणीनं शिकवले पुण्याच्या.
काय घट्ट तर व्हायला लागलंय.
बारीक करून. हां,
एक 2-3 मिनिटातच घट्ट होतंय.
काय पडले काय
यात आपण जिरे वगैरे आपण फोडणी टाकायची.
फोडणी, नंतर फोडणी घालायची.
पीठ चांगलं शिजायला पाहिजे ना.
पीठ चांगलं शिजवून घेतलं की त्याच्या वड्या एकदम छान पडतात.
झाकण टाकायचं थोडा वेळ आता.
थोड्या वेळात झाकण टाकून घेऊया आपण. याला थोडं मधून मधून स्टर केलं गेलं पाहिजे, गुठळ्या होत नाहीत. आता हे झालंय हे कसं ओळखायचं?
नाही नाही, आता ओळखायला शिजल्यानंतर समजतं ते. बरोबर 10 मिनिटांनी होतंय ते. बघायचं असं.
कसं? त्याची टेक्निक सांग सगळ्यांना.
थांब जरा.
थांबा, आपण सांगूया तुम्हाला टेक्निक. याला मधून मधून जरा बघावं लागतंय.
थोडं शिजायला वेळ लागतं.
जवळजवळ शिजत येत आहे.
आलंय आता. हा, थोडं झाकण टाकते, थोडा वाफ येऊ दे.
थोडं वाफवून घेऊया आपण.
नंतर ताटाला लावायचं. वड्या आल्या तर वड्या अलीकड अलीकड वड्या पण
ताट ही एकदम तयार आहे आपलं. गॅस बंद करून घेतलेला आहे.
आता लावताना पण
आपलं पीठ शिजून झालेलं आहे एकदम. कन्सिस्टन्सी बघू शकताय.
ताटात. हां, ओतून घ्यायचं.
आता लगेच आपण ताटात घालून घेऊया आणि त्याला असं एकदम बारीक पसरून घ्यायचं, थिन एकदम. जास्त पण एकदम पातळ पसरून नाही घ्यायचं, नाहीतर तुटण्याची शक्यता असते.
गरम असतानाच पसरावं लागतं, गार झालं घट्ट होते मग.
गरम असतानाच पसरून घ्यायचं.
छोट्या वाटीने एक वाटी पीठ घेतलं होतं, 3 वाट्या ताक, कच्चा लसूण,
आता आपण ह्याच्यावर खोबरं वगैरे घालून घेऊया.
त्याच्यात खोबरं कोथिंबीर घालायची, नंतर फोडणी करायची.
काय काय आहे आजी ह्याच्यात? खोबरं, कोथिंबीर, अजून
खोबरं आणि कोथिंबीर, अजून काय नाही.
ह्याच्यावर अजून फोडणी द्यायची आपण.
जिरे मोहरी हिंग घालून फोडणी द्यायची. वड्या कापल्यानंतर फोडणी द्यायची.
आपण पंख्याखाली थंड करून घेतोय
फॅन खाली, फॅन खाली. नंतर वड्या कापायच्या.
एक 5 मिनटं आणि त्यानंतर आपण वड्या कापून घेऊया. सरळ सुरळीच्या वड्या आपण कट करून घेऊया.
मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. या मसुद्यामध्ये 2029, 2035 आणि 2047 पर्यंत अशा तीन टप्प्यातील विकसित महाराष्ट्र ध्येय गाठण्याचा पददर्शी आराखडा दिलाय. विकसित महाराष्ट्राचा मसुदा हा ऐतिहासिक दस्तावेज असून भविष्यात कुठलीही योजना धोरण या मसुद्याचा उपयोग झाला पाहिजे.
एकदम मस्त वडी पडलेली आहे आपली.
हा दस्तावेज महाराष्ट्राला राज्यांसोबतच नाही तर जगासोबत स्पर्धा करायला सक्षम बनवेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपुरात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या 7 मजली प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन
वडी आपली अजिबात तुटलेली नाही आहे, कारण की
ते
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं.
आपण एकदम मस्तपैकी शिजवून घेतलं आहे.
जातीपातीत भेदभाव न करता सगळ्या समाजाचं कल्याण करण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट असून कोणत्याही समाजावर अन्याय करणारे निर्णय घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य सरकारनं नेहमीच ओबीसी समाजाच्या कल्याणाकडे लक्ष दिल्याचं सांगत 2014 नंतर राज्यात
यामध्ये खरी स्किल सुरळीची वडी पाडण्यामध्ये आहे. वडी अजिबात तुटली नाही पाहिजे आणि एकदम परफेक्ट ती गोल झाली पाहिजे.
या पुढची बातमी आहे आळंदीमधून.
गुंडाळी झाली पाहिजे, बोलायच काय प्रश्न.
सुरळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. तर आपण या मस्तपैकी सुरळीच्या वड्यांना फोडणी देणार आहोत. 1.5 चमचा तेल, 1.5-2 चमचे
जिरे मोहरी.
जिरे मोहरी थोडेसे तडतडून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तुपाची पण फोडणी टाकू शकता. थोडंसं हिंग,
अजून होते ते वड्या नीट खरडून काढलं नाही तर.
मस्तपैकी फोडणी तडतडून घेऊया.
तयार सुरळीच्या वड्या.
तयार.
सुरळीच्या वड्या तयार झाल्या, फोडणी दिली.
आधी थोडं टेस्ट करून मी बघतो कसा झालाय.
बघ बघ बघ, तूच बघ आता, तूच बघ. मला कपडे बदलू दे. चांगले कपडे घातले की मला कधी बदलून असं.
एकदम मऊ झालेली आहे, मस्त झालेली आहे, मजा येते एकदम.
साध्या पद्धतीने केलं, साध्या.
एकदम सिंपल साधी रेसिपी, ट्राय करून बघा, नक्की मजा येईल खायला आणि बनवायला पण.